सर्वांना जय भीम जय शिवराय आज आत्रे या ठिकाणी आरक्षण सोडत होती त्या ठिकाणी आम्ही सर्व आज सर्व पक्ष सर्व संघटना सगळे इथे उपस्थित झालेले आहोत तर आरक्षण सोडत झालेले आहे पण पुन्हा हरकत घेऊन सतरा तारीख त्यांनी जाहीर केलेली आहे आणि ती सतरा तारीख थोडीशी संशयस्पद असल्यामुळे काही ठीक वाटत नाहीये एक तर आयुक्तांनी आपली भूमिका एक शासनाचा अधिकारी आयुक्त म्हणून निभावी अशी आमची इथे मागणी आहे कुठल्याही पक्षाचं नेतृत्व त्यांनी करू नये आज अकरा तारखेला महानगरपालिकेची सोडत होती सोडत बरोबर अकरा साडे अकरा वाजता जेवढे पक्ष आहेत त्यांच्या मनामध्ये एकच शंका आलेली आहे की संभ्रम निर्माण झालेला आहे जो पूर्वी जो प्रभाग निहाय जो आरक्षण असायचं की एक नंबरला एसी दोन नंबरला महिला आता आरक्षण पण ह्या वेळेला जो आरक्षण काढलेला आहे हा सगळे संभ्रम आहे की एसी कुठं उभा राहायचा ओबीसी कुठं उभं राहायचं ह्याच्यात ह्याचे काही कल्पना नाही म्हणून आम्ही याच आरक्षणाचा निषेध करतोय